फ्लॅटच्या दरात बंगलो साटलकर बिल्डर्स सा अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरड मध्ये मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजले बंगलोचे स्वप्न साकार करा बंगल्यासमोर मोकळं अंगण ग्राउंड फ्लोअर वर पोच प्रशस्त हॉल सुसज्ज किचन रूम टॉयलेट बाथरूम जिनावर स्टेनलेस स्टील रेलिंग फर्स्ट फ्लोर वर सेल्फ कंटेड मास्टर बेडरूम ओपन टेरेस मधून दिसणारा निसर्गरम्य परिसर फक्त दोनच बंगलो शिल्लक वरा करा संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस आमच्या जिल्ह्याच्या हक्काचं सार्वजनिक बांधकाम कार्यालय असलं पाहिजे त्यासाठी पुढाकार आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी पालकमंत्री माझी सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष रवी चव्हाण साहेबांनी तो पुढाकार घेतला आणि आज हे जे बांधकाम किंवा हे कार्यालय जे उभं राहिलेले आहे ते सगळे श्री आमचं कवी चव्हाण साहेबांचा त्यांनी पुढाकार घेतला आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आज आम्हाला स्वतःचा हक्काचं कार्यालय मिळालेलं आहे नाहीतर छोट्यातल्या छोट्या कामासाठी आम्हाला कधी रत्नागिरी जायला लागायचं ते कंत्राटदार असतील किंवा अन्य जे आमचे अधिकारी असतील सामान्य जनता असतील त्यांना जे कणकोली हळवळमध्येच राहून आपली सगळी कामं करता येते यासाठी चव्हाण चव्हाणसाहेबांचे जिल्ह्याच्या जिल्हावासियांकडून मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो शेवटी आमच्या सिंधू सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून इकडले आमचे रस्ते असो आमची साखो असो हे सगळे पुलांचा फार मोठा हात असे सन्मान्य राणेसाहेब जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी एक त्या काळामध्ये अडतीस पूल पुलांचा मान्यता दिली आणि बांधूनही घेतले त्याच्यामुळे आमच्या जिल्ह्याच्या दळणवळणला फार मोठ्या प्रमाणामध्ये फायदा झाला आमचा डोंगराळ जिल्हा आहे काही गावं परत दुर्गम आहेत म्हणून इथे योग्य पद्धतीने रस्त्याचं जाळं बांध हे आम्हाला विकासाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं होतं आणि त्या पद्धतीचा प्रवास आत्तापर्यंत आम्ही करत आलेलो आहे आज तुम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये कुठल्याही कानोकोपऱ्यात गेलात तर तुम्हाला दर्जेदारच रस्ते भेटतील चांगल्या प्रकारचे रस्ते दिसतील म्हणून ह्या रस्त्यांचा दर्जा अजून वाढवणं खा निहाय रस्ते बांधणं आणि आता जब, तर आमच्या राज्य सरकारने कॉन्ट्रॅक्ट म्हणजे हे आपलं कॉन्क्रीटचे रस्ते कॉन्क्रीटच्या रस्त्याच्या हे विषय सुरू केलेलं आहे आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये आमचा जिल्हा हा पर्यटन जिल्हा असल्यामुळे या रस्त्यांच्या परिस्थितीमुळे पर्यटनाला पण फार मोठ्या चालना भेटेल असा माझा विश्वास आहे सर इकडे बघितलं तर गव्हर्नमेंटचे रेस्ट हाऊस पंचतारांचे हॉटेलसारखे झाले झालेत आणि त्याचवेळी बघितलं तर पीडब्ल्यू ऑफिस जे आहे ते सुद्धा कॉर्पोरेट कंपन्यांच्या ऑफिसच्या लोक असतात अतिशय कौतुक गोष्ट आहे त्याचं श्रेय आमच्या अजय कुमार सरोगुरजींना दिलं पाहिजे अधिकारी जेव्हा चांगल्या मानसिकते सकारात्मक मानसिकतेचे असतात अनुभवी हो असतात त्याचा फायदा सामान्य जनतेला होतो जिल्हावासियांना होतो त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये आमच्या जिल्ह्याच्या फार महत्त्वाचे विषय म्हणजे उदाहरण आमचे रेल्वे स्टेशन तुम्ही पहा आमचे गेस्ट हाऊस चांगले बनवलेले आहेत रस्त्यांची परिस्थिती आज चांगली आहे आज कार्यालय आम्हाला हक्काची माहीत आहेत पूर्ण चांगले कर्तव्यगार अधिकारी आमच्या महाराष्ट्र सरकारमध्ये काम करतात त्याबद्दल आम्हाला सारसं अभिमान आहे आमच्या राज्याचे प्रमुख आदरणीय दे देवेंद्र फडणवीस साहेबांचा कारभारात हा पारदर्शक आहे आणि तेच तुम ते, त्याचं ते, ते प्रतिबिंब तुम्हाला प्रत्येक स्तरावर प्रत्येक आमच्या सरकारी कार्यालयामध्ये त्याचं दिसत आहे आज सार्वजनिक बांधकाम कार्यालयामध्ये क्यू आर कोडच्या माध्यमातून फीडबॅक मागवणं हे धाडतातच काम आहे करा म्हणलं यांची जबाबदारी सोपी नसते लोक छोट्यातल्या छोट्या विषयावर कसं भांडतात याचा अनुभव लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही वर्षानवर्षे घेतो आहे पण तरीही लोकांचे त्रास लोकांचा त्रास कमी व्हावा लोकांचे प्रश्न आमच्यापर्यंत पोचवावे ह्यासाठी पुढाकार आमच्या सार्वजनिक बांधकाम सिंधुदुर्गाने घेतलेलं आहे हे अतिशय कौतुकपद गोष्ट आहे आणि ह्याचं अनुकरण राज्यातल्या अन्य बांधकाम कार्यालयांनी करावं असं मी आग्रहानी मागणी आमच्या बांधकाम मंत्र्यांकडे करेन ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका